सध्या सगळीकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहे, ज्यामुळे सर्व पक्ष आपापल्या पक्षाचं काम करत आहे. त्यांच्याबरोबर शिवसेना एकनाथ शिंदे गट हे देखील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची तयारी करत आहे. येणाऱ्या दोन महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना सतर्क राहायला सांगितलं आहे, कारण येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका स्वबळाच्या नाऱ्यावर होणार असल्याचं त्यांनी कळवलं आहे. एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्त्यांना, आमदारांना आणि मंत्र्यांना सर्वांना दम भरला आहे की लोकांपुढे जा, लोकांची कामं करा. खास करून मंत्री काही दिवसापासून वारंवार मंत्र्यांच्या तक्रारी येत आहे, असं देखील एकनाथ शिंदे यांनी आपल्या मंत्र्यांना दम भरला आहे. मंत्र्यांच्या वक्तव्यामुळे पक्षावर टीका होत आहे, ज्यामुळे पक्षाची प्रतिमा खराब होत आहे. येणाऱ्या काळामध्ये महायुती म्हणून नाही तर आपल्या स्वतंत्र निवडणूक लढायची आहे, असं देखील एकनाथ शिंदे यांनी बैठकीत सांगितलं आहे. खास करून आपल्या मतदारसंघात कामाला लागा. मुंबई नहा महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुका काही करून आपल्याला जिंकायच्या आहे, ज्यामुळे तयारी करा असे आदेश एकनाथ शिंदे यांनी दिले. त्याचबरोबर त्यांनी विरोधकांवर देखील टीका करू नका, आपल्या कामातून त्यांना उत्तर द्या असा त्यांनी आपल्या मंत्र्यांना, आमदारांना सूचना दिल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये भाजपच्या काही हालचालीनुसार असं दिसत आहे की स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वतंत्र होऊ शकतात, कारण भाजपला आपली ताकद महाराष्ट्रामध्ये किती आहे हे जाणून घ्यायचं आहे. कारण पुढच्या विधानसभेला भाजपला आपल्या जास्तीत जास्त विधानसभेला जागा निवडून आणायच्या आहे, ज्यामुळे भाजप आपली ताकद आजमावण्यासाठी स्वतंत्र निवडणूक लढणार आहे असं दिसत आहे. जर असं झालं तर शिवसेना एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी अजित पवार गट या दोन्ही पक्षांना स्वतंत्र निवडणूक लढून आपलं अस्तित्व टिकून ठेवा लागू शकणार आहे. येणाऱ्या काळामध्ये जर यांच्या जागा आल्या नाही तर असं म्हणायला हरकत नाही की या जागा महायुतीमुळे निवडून आल्या, तर दुसऱ्या बाजूला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे युती करून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाला सामोरे जाऊ शकतात असं चित्र दिसत आहे. येणाऱ्या काळामध्ये कोण बाजी मारतंय हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. जर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी स्वतंत्र निवडणूक लढण्याचे आदेश आले तर त्यांना निवडणूक लढावंच लागेल. आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांनी पूर्ण ताकदीचा उपयोग करावा लागेल. या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेबद्दल तुमचं काही मत असेल तर होऊ द्या चर्चा चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.